तर आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जरांगे पाटलावरती सर्वात मोठा ट्रॅप रचलेला आहे. खरं ते ट्रॅप एवढा मोठा आहे की ज्या ट्रॅपने मराठा आंदोलन हे एका क्षणात मोडू शकतं, एवढा मोठा ट्रॅप आहे. त्यासाठी फक्त हात जोडून विनंती आहे, तुम्ही बाकी काही करू नका, फक्त आजचा व्हिडिओ आज शेवटपर्यंत पहा. खरं तर तुम्हाला सर्व मी सविस्तर सांगतो काय ट्रॅप आहे, काय आहे. खरं तर म्हणजे मी सहज काल इंस्टाग्राम पाहत असताना एक माझ्यासमोर एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओमध्ये म्हणजे जरांगे पाटलांचा व्हिडिओ आला. त्या व्हिडिओमध्ये असं सांगितण्यात आलं की म्हणजे जरांगे पाटलांचाच हा फोटो आहे, त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे की जरांगे पाटील त्यामध्ये असं बोलत आहेत की म्हणजे बनवलेला आहे तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जरांगे पाटील बोलत आहेत की मराठा समाजासाठी शरद पवार हे देव आहेत आणि जाणता राजा आहेत मराठा समाजासाठी, असं त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आहे. खरं तर हे व्हिडिओ 1 मिलियन पर्यंत गेलेला आहे, कारण त्या इंस्टाग्राम हँडलवरून त्याने 10 वेळेस तरी कमीत कमी त्या व्हिडिओ टाकत होता, तेव्हा तो व्हायरल होण्यासाठी प्रयत्न करत होता. खरं तर ह्याच्या मागे सर्वात मोठा ट्रॅप आहे, हे सर्वांनी आज सर्व उघड होणार आहे. कारण हा फडणवीसांनीच कसा केला ट्रॅप रचलेला आहे हे तुम्हाला मी सविस्तर सांगतो. खरं तर तो व्हिडिओ आहे तो पूर्णतः बनवलेला आहे. कसा बनवलेला आहे तुम्हाला सांगतो, कारण ह्या भाजपने सर्वात मोठं एक ऍप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. त्या ऍप्लिकेशन मधून हे फक्त ह्यांच्यासाठीच वापर करतात आणि त्या ऍप्लिकेशनचा वापर असा आहे की तुमचा कोणताही फोटो असो त्याचा व्हिडिओ बनवता येतो, ते पण तुमच्या आवाजामध्ये, तुमचा फक्त आवाज द्यायचा, त्याच्यामध्ये तुमच्या फोटोचा व्हिडिओ बनवता येतो, तुमच्या व्हिडिओचा व्हॉइस चेंज का म्हणजे तुम्ही जे बोललायत, वक्तव्य केलंय त्याचा वेगळं रूपांतर केलं जातं. हे सर्व त्या ऍप्लिकेशन मध्ये केलं जातं आणि ते ऍप्लिकेशन लॉन्च केल्यानंतर हे काही मुलांना दिलं जातं, त्यांना पगारही दिला जातो आणि ते इंस्टाग्राम हँडलवरती काहीतरी सतत व्हिडिओ, दुसऱ्याचे व्हिडिओ घेऊन हे बनवत असतात. तेवढंच नाही तर राहुल गांधी सुद्धा यांनी त्यांच्या मेन हँडलवरून, इंस्टाग्राम हँडलवरून सुद्धा अपलोड केलेला आहे. भाजपनेच हा व्हिडिओ बनवलेला आहे हे इथे स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पहा.
कितने हुए बताओ? 50, 15 कितना हुआ? 73, 73। मगर कहा जाता है 50 से 55% पिछड़े वर्ग के लोग हैं, 15% दलित हैं, 8% आदिवासी हैं। कितने हुए बताओ? 50, 15 और 8 कितना हुआ?
73, 73.
तर हा राहुल गांधींचा व्हिडिओ होता, तो पण त्यांचा बनवलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा भाजपने बनवलेला आहे. असा व्हिडिओ बनवला जातोय की त्याच्यामध्ये तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हे बनवलेलं आहे म्हणून. असं ऍप्लिकेशन यांनी लॉन्च केलेलं आहे आणि त्या ऍप्लिकेशनमध्ये मी त्या इंस्टाग्राम हँडलवरून चेक केलं तर फक्त जरांगे पाटलांचे व्हिडिओ त्यांनी सतत टाकलेले आहेत. काही पण बरेच व्हिडिओ असे त्यांनी एडिट करून टाकलेले आहेत की जे तुम्हाला कळत सुद्धा नाही येतं, कारण त्याच्यामध्ये ॲक्युरेट जरांगे पाटलांचाच आवाज येतो, त्यामध्ये टाकलेला असतो. एवढं मोठं ऍप्लिकेशन त्यांनी लॉन्च केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, बाकी सगळ्यांना त्यांचे त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवलेले होते. खोटे खोटे म्हणजे जे वक्तव्य समज बोललेलं असे भाषण केलेलं आहे त्याच्या विरोधात वेगळंच काहीतरी बनवून तयार करून त्या इंस्टाग्राम हँडलवरती टाकलेला आहे. त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये फक्त फडणवीसांचा कुठेही मला व्हिडिओ दिसला नाही त्या इंस्टाग्राम हँडलवरून. त्याच्यावरून मी ओळखलं की हा devedra fadvnis यांनीच ट्रॅप रचलेला आहे. हे समाजाने लक्षात घ्यावं. मी आता तो व्हिडिओ तुम्हाला दाखवला असता, पण त्याचाच वापर करून हा तो पत्रकार धनवे तो लगेच त्यांच्या चॅनलवरती टाकेन आणि काहीतरी वेगळंच वक्तव्य करून समाजामध्ये समाज भरकटवायचं काम करेन. त्याच्यामुळे मी सध्या तुम्हाला तो व्हिडिओ दाखवत नाही, पण तुमच्यापर्यंत आला असेल, कारण तो व्हिडिओ 1 मिलियन पर्यंत गेलेला आहे. तो इंस्टाग्राम हँडलवरती वारंवार टाकला जात होता. मी सर्व चेक केलं ह्या निरीक्षावरून. तेवढंच नाही तर स्वतः राहुल कुलकर्णी जे पत्रकार आहेत त्यांनी सुद्धा ह्याच्यावरती प्रॅक्टिकली करून बघितलेलं आहे. कारण त्यांनी तुम्ही त्यांचं जर चॅनल पाहिलं, राहुल गांधी ते राहुल कुलकर्णी ऑफिशियल ह्या चॅनलवरती जर पाहिलं तर त्यांचा पहिला व्हिडिओ आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मी जेव्हा न्यूज चॅनलवरती होतो, मी एक व्हिडिओ बनवला होता, भाजपच्या का कोणाच्या तरी विरोधात एक व्हिडिओ बनवला होता. त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये मी तो एडिट करायला दिला चॅनलकडे, तर त्यांनी एडिट करताना तो वेगळाच बनवून दिला आणि तो टीव्ही चॅनलवरती वेगळाच आला. त्याच्यावरून त्यांनी ओरिजिनल जो व्हिडिओ होता तो त्यांनी पाहिला तर त्याच्यामध्ये साम्य काहीच नव्हतं, त्याच्यामध्ये ते वेगळंच टाकलेलं होतं. त्याच्यावरून त्यांच्या लक्षात आलं की ह्यांनी काहीतरी स्कॅम चालू आहे. हे त्यांनी त्यानंतर त्यांनी तोच व्हिडिओ जो बनवलेला होता, जो टीव्ही चॅनलवरती टाकलेला होता आणि त्यांचा जो ओरिजिनल व्हिडिओ होता तो त्यांनी फेसबुकवरती अपलोड केला नाही, पण जो बनवलेला व्हिडिओ होता तो त्यांनी स्वतः फेसबुकवरती अपलोड केला. तरी कोणत्याही लोकांना लक्षात आलं नाही, तरी लोकांनी त्यांच्यावरती छान छान कमेंट केला, काही केल्या. त्याच्यावरून लगेच त्यांच्या लक्षात आलं की हा सर्वात मोठा स्कॅम आहे. हे समाजाने, मराठा समाजाने लक्षात घ्यावं. जरांगे पाटलांचे काही जुने फोटो असतील, ज्यांचे काही शक्यता जुने व्हिडिओ जरांगे पाटलांचे नाही, तर जरांगे पाटलांचे एखादा असं तुरळक, कारण त्यावेळेस एवढंही जरांगे पाटलांची मीडिया ही दखल घेत नव्हती. त्यावेळेस मीडिया जरांगे पाटलांच्या समोर नव्हती, कारण ह्या वर्षीपासून जरांगे पाटलांच्या समोर मीडिया आहे. खरं तर जे जुने फोटो आहेत ते त्यांच्या कोणत्या सहकार्याने काढलेले असतील, ते व्हिडिओचे ज्या फोटोचे व्हिडिओ बनवले जातात ते एडिट करून म्हणजे असं ॲक्युरेट बनवलं जातं की कारण ते तुम्हाला लक्षात सुद्धा येणार नाही. आणि ह्याला बसून मी त्या व्हिडिओ खाली पाहिलं, 1000 मराठा बांधवांनी कमेंट केलेला आहे की मी मराठा आहे, पण आता जरांगे पाटलांना मी पाठिंबा देणार नाही, कारण हा जरांगे पाटलांनी काही चुकीचं वक्तव्य केलंय हे आता समोर आलेलं आहे, असं मराठा बांधवांनीच त्याखाली कमेंट केल्या. मी त्याच्यावरती पूर्णतः रिसर्च केलं मी, कारण तो जो व्हिडिओ होता त्याच्यामधला जो फोटो होता तो फोटो मी अगोदरच जुना फोटो ते पाहिलेला होता. मी नंतर त्यावरती रिसर्च केला की असं जरांगे पाटील बोलू शकत नाहीत. मग त्याच्यावरती मी पूर्णतः रिसर्च केला. त्यानंतर राहुल कुलकर्णी यांनी पण सांगितलं स्वतः त्यांच्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता त्यांचा पहिला व्हिडिओ, त्याच्यामध्ये स्वतः सांगितलं यांनी ऍप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. त्यांनी फक्त व्हिडिओ असे बनवले जातात आणि त्या मुलांना पगार देऊन ते मुलं इंस्टाग्राम हँडल असेल, फेसबुक असेल, यूट्यूबवरती असं व्हायरल करतात. आणि ज्याने मराठा समाजामध्ये अशा भरकटन ह्याच्यामध्ये त्यांचे व्हिडिओ असतात, कारण ते अनेक व्हिडिओ त्यांनी असे जरांगे पाटलांचे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. हे समाजाने लक्षात घ्यावं. आणि तो जे इंस्टाग्राम हँडलवरचा जो चालवणार आहे तो वारंवार अपलोड करतो, जोपर्यंत 1 मिलियनच्या वर व्हायरल होत नाही तोपर्यंत तो व्हिडिओ सोडत नाही, तोच व्हिडिओ डबल डबल टाकण्यात येतो. त्याच्यामुळे मराठा समाजाने अशा मोठ्या स्कॅम पासून सावध राहिलेलं बरं आहे. कारण असे हे जे व्हिडिओ पाहून जर आपल्या समाजामध्ये संभ्रम निर्माण तयार झाला तर आपला मोठा लढा हा विस्कळीत होऊ शकतो, मोठा लढा हा मोडू शकतो. म्हणून अशा जो मोठा स्कॅम आहे तो ऍप्लिकेशन लॉन्च केलेला आहे ते सर्वांनीही आता उघड झालेला आहे म्हणावं लागेल. जरी बऱ्याच लोकांपर्यंत आता पोहोचलेलं नाही, फक्त आपल्या महाराष्ट्रामधील लई तर लई 2-3 ते 5% लोकांना फक्त सुद्धा माहीत नसेल, फक्त बाकीच्या उर्वरित पुन्हा तेही लोकांना हे माहीत नाही ऍप्लिकेशन लॉन्च केलेलं आणि त्याने असा व्हिडिओ बनवले जातात हे अजून कुणाला माहीत नाही. कारण व्हिडिओ असे बनवले जातात तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही, तुम्हाला समजणार सुद्धा नाही की हे व्हिडिओ बनवलाय का ओरिजिनल आहे म्हणून. म्हणून फक्त जे तुम्ही असे जे मीडियावरती लोक असे भरकटत असतात मराठा समाज, त्यांनी सावध राहिलेलं बरं. कारण हे व्हिडिओ बनवलेले असतात, ऍप्लिकेशन लॉन्च केलेलं असते का तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला असता, पण त्या कारणामुळं तो पत्रकार संग्राम धनवे याचा वापर करून त्याच्या चॅनलवरती तो काही भरकटायचा प्रयत्न करतो समाजाला, म्हणून मी तो व्हिडिओ अपलोड करत नाही, तुम्हाला दाखवत नाही. पण तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, काही ना काहीपर्यंत पोहोचला नसेल, पण जर असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले तर त्याच्यापासून वेळीच सावध व्हा. कारण ते 1000 मराठातून त्या ठिकाणी समाज भरकटला होता, त्या ठिकाणी 1000 कमेंट आल्या होत्या, त्या सर्व मराठा समाजाच्याच होत्या. ते बोलत होते की आता आम्ही जरांगे पाटलांच्या पाठिंबा देणार नाही, आम्ही त्यांच्या सभेला जाणार नाही, असे 1000 लोक बोलत होते. म्हणून हा सर्वात मोठा स्कॅम आहे. हा जो आपला आंदोलन मोडण्यासाठी प्रयत्न आहे हा सर्वात मोठा फडणवीसांचाच का आहे हे राहुल गांधींनी सुद्धा त्यांच्या मेन इंस्टाग्राम हँडलवरून सुद्धा टाकलेला आहे की एडिटेड केलाय म्हणून.
म्हणून समाजाने लक्षात घ्या आणि वेळीच अशा स्कॅम, मोठ्या स्कॅमपासून सावध राहा. हे व्हिडिओ सर्व बनवले जातात, पण हे समाजाच्या लक्षात येत नाहीत लवकर. मग ह्या व्हिडिओच्या बळी पडून मराठा समाज आपला आंदोलन भरकटलं जाईल. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ महत्त्वाचा होता आणि हा व्हिडिओ फक्त मराठा बांधवापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा स्कॅमपासून मराठा बांधव वाचतील. आणि हे स्कॅम आपण प्रत्येकाने लक्षात घेऊन आपण याच्यापासून वेळी सावध राहिले पाहिजे, हे समाजाला मी कळकळीची विनंती करतो आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं. मी हे वारंवार सांगत असतो व्हिडिओमध्ये आणि मी शेवटही आज सांगतोय, हे समाजाला मी कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.